नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे global online U G C NET SET exam preparation या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. U G C NET exam दोन हजार पंचवीससाठी आपण प्रिपेअर करतो आहोत आणि पेपर टू जो आहे विषय मराठी, त्यामध्ये आपण मराठी लेखक, साहित्यिक व त्यांचे टोपण नावे या संदर्भात चर्चा करणार आहोत आणि आज हा पार्ट टू आहे. आमची जी बॅच आहे ती एक जुलैपासून स्टार्ट होते आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. तुम्हाला जर का बॅच जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मग सुरुवात करूया. पहिला आहे दासोपंत दिगंबर देशपांडे यांना यांचे टोपण नाव काय आहे? दासोपंत आहे. दिनकर गंगाधर केळकर यांचं यांचं आहे अज्ञातवासी. हा प्रश्न एकदा विचारला होता नेटमध्ये, त्यामुळे हा पी वाय क्यू जे आहे ते पी वाय क्यू आहे. अज्ञातवासी हे यांना टोपण नाव दिनकर गंगाधर केळकर यांचं आहे. त्यानंतर दिनकर दत्तात्रय भोसले हे चारुता सागर या नावाने लिखाण करतात. त्यानंतर दिवाकर कृष्ण केळकर हे दिवाकर कृष्ण या नावाने त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर देवदत्त टिळक यांना लक्ष्मीनंदन हे टोपण नाव आहे. त्यानंतर द्वारकानाथ माधवराव पितके हे नाथ माधव हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर विजयकुमार नारायणराव इंगळे हे विजय राजे या नावाने लिखाण करतात. त्यानंतर धोंडो वासुदेव गत्रे हे काव्यविहारी हे त्यांचं टोपण नाव असणार आहे. ठीक आहे. दासोपंत दिगंबर देशपांडे यांचं आपलं दासोपंत आहे तर आपण माहितीच आहे. त्यानंतर दिनकर गंगाधर केळकर हे सुद्धा महत्वाचे आहे, त्याला त्यांना अज्ञातवासी असे टोपण नाव आहे. ठीक आहे. त्यानंतर संत नामदेव आपल्याला माहिती आहे, नामदेव दामदेव शेट्टी शिंपी. त्यानंतर संत एकनाथ एकनाथ सूर्यनारायण पंत. त्यानंतर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी संत ज्ञानदेव. त्यानंतर दपा खंबीरे मंडन मित्र. काशीनाथ हरी मोडक हे माधवान माधवानुज हे महत्वाचे आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर नाडकर्णी तुकाराम शेंगदाणे. दत्तात्रय मारुती मिरासदार यांना दमा मिरासदार हे त्यांचं टोपण नाव आहे, त्या नावाने ते लेखन करतात आहे. ठीक आहे. ग्लोबल ऑनलाईन आपल्यासाठी घेऊन आली आहे युजीसीने डिसेंबरसाठी पेपर वनची बॅच, जी एक तारखेपासून सुरू होते आहे. त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन ते तीन लाईव्ह लेक्चर सोबत दहा युनिटचे पीडीएफ नोट्स सोल्युशन सोबत सगळे आणि रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सोबतच दोन हजार प्लस एमसीक्यू सुद्धा मिळणार आहे आणि दहा वर्षाचे पीवाय क्यू सुद्धा सोल्युशन सोबत मिळणार आहे आणि दर शनिवारी आपली टेस्ट राहते आहे. त्यानंतर ही ही जी बॅच आहे ती तीन हजार रुपयाला आहे, पण आफ्टर डिस्काउंट ती तुम्हाला अडीच हजार रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे जर का तुम्हाला ही बॅच विकत घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आपल्याकडे पेपर टूचं पण फुल सिलेबस कोर्स आहे. त्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, education, Marathi आणि इंग्लिश असे पेपर टू आहेत. या पेपर टूच्या कोर्ससोबत तुम्हाला PAPER-1 जो आहे तो फ्री देण्यात येत आहे आणि कंप्लीट दहा युनिट्स पूर्ण करण्यात येईल. सोबत वीस प्लस टेस्ट देता देण्यात येईल, दहा युनिट्सचे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करता येईल आणि फुल सिलेबस टेस्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जर का तुम्हाला ही बॅच विकत घ्यायची असेल जी एक जुलैपासून सुरू होते आहे, त्यासाठी तुम्ही इथे नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग आपण साहित्यिक आणि त्यांचे टोपण नावे पाहत होतो. नंतर आहे वसंत नारायण मंगळवेढेकर, त्यांना राजा मंगळवेढेकर असे टोपण नाव आहे. त्यानंतर वसंत हजरनीस यांना वशा असं टोपण नाव आहे. वा गो मायदेव हे यांना वनमाळी, हे महत्वाचं आहे. वनमाळी कोण कोणाचे टोपण नाव आहे हे महत्वाचे ठरते, वा गो मायदेव. ठीक आहे. त्यानंतर वामन गोपाळ जोशी, वीर वामनराव जोशी असं त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर वामन नरहर शेखे यांचं वामन पंडित आहे. त्यानंतर वि ग कानिटकर यांचं ज्ञानबा रामशास्त्री, वि ल बर्वे यांचं आनंद, त्यानंतर विशा काळे यांचं बाबुलनाथ आणि व्ही सी गुर्जर यांचं चंद्रगुप्त. तर कसं करायचं, साहित्यिक हे जे आपण टोपण नावे घेतोय ते तुम्ही थोडंसं दोन तीन दहा व्हिडिओ बघा, तुमच्या याच्या नोट्समध्ये लिहून ठेवा, त्यानंतर सतत थोडंसं रिव्हिजन करत राहायचं. अशा वेळेस काय होतं, थोडंफार आपल्याला पाठ होऊन जातं आणि जोड्या लावामध्ये जर काही यातूनच काही विचारलं आणि त्यातले जर का एक दोन तीन तरी तुम्हाला लक्षात राहिले तरी आपण सहज जोड्या लावू शकतो, हा ना. त्यामुळे आपले मार्क्स पण जाणार नाही आणि आपला फायदा पण होईल. ओके. त्यानंतर दगडू मारुती पवार हे काय आहे, दया पवार. हे कविता जेव्हा लिहितात तेव्हा ते दया पवार नावाने लिहितात आणि जेव्हा कथालेखन करतात तेव्हा ते जागल्या नावाने करतात आहे. त्यामुळे हे महत्वाचे ठरतात आहे दगडू मारुती पवार. त्यानंतर दत्तात्रय कोंडदेव घाटे यांना दत्त टोपण नाव आहे. त्यानंतर दत्तात्रय अनंत आपटे हे अनंत तनय या टोपण नावाने काम करतात आहे, केलं आहे, त्यांना अनंत तनय या नावाने ओळखलं जातं. त्यामुळे हे महत्वाचे ठरते आहे. ठीक आहे. त्यानंतर दत्तात्रय विष्णू तेंडुलकर जे आहेत त्यांना प्रफुल्ल दत्त असे टोपण नाव आहे. त्यानंतर दत्तात्रय गणेश गोडसे यांना शमा आहे, शमा टोपण नाव आहे. त्यानंतर दत्तू बांदेकर हे सख्या हरी हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पणिनी आहे, आपल्याला माहिती आहे. त्यानंतर दामोदर केशव पांडे हे विद्यानंद यांनी टोपण नाव आहे त्यांचं. त्यानंतर दामोदर विष्णू नेने हे दादू मिया. ठीक आहे. त्यानंतर शंकर काशीनाथ गर्ग यांचं टोपण नाव दिवाकर आहे. त्यानंतर शंकर केशव कानेटकर हे गिरीश नावाने लिहितात. ठीक आहे. त्यामुळे हे महत्वाचे ठरते की कानेटकर, शंकर कानेटकर यांचं टोपण नाव काय आहे, तर गिरीश. गिरीश हे टोपण नाव कोणाचे आहे, तर शंकर कानेटकर यांचं. ठीक आहे. त्यानंतर शंकर दाद दाजी शास्त्रपदे हे पिनाकी भ्रमर शंकर अशा नावाने लिहितात आहे. त्यानंतर शांताराम विठ्ठल मांजरेकर जे आहे ते शांताराम नावाने लिहितात आहे. त्यानंतर शाहीर जे आहेत, एक आपले प्रसिद्ध शाहीर जे आहे अनंत घोलप यांना अनंत फंदित नावाने तुम्ही ओळखत असाल. ठीक आहे. त्यानंतर शाहीर राम जोशी त्यांना त्यांना शाहिरांचा शाहीर अशा टोपण नावाने ओळखलं जातं. त्यानंतर शिवराम एकनाथ भारदे हे भारद्वाज आणि त्यानंतर शिवराम महादेव गोरे हे चंद्रिका किंवा चंद्रशेखर असे त्यांचे टोपण नाव आहे.
त्यानंतर श्रीकांत बोजेवार जे आहेत तंबी दुराई. त्यानंतर श्रीधर कृष्ण कुलकर्णी याला यांना पढे बाबूराव किंवा रेट रेठरेकर. ठीक आहे. त्यानंतर श्रीपाद नारायण मुजुमदार यांना नारायण सूत असं म्हटलं जातं, हे महत्वाचे ठरते. त्यानंतर हनुमंत नरहर जोशी यांना सुधांशू, हे सुद्धा महत्वाचे आहे की सुधांशू ना टोपण नाव हे कोणाचे आहे. ठीक आहे. त्यानंतर हरिहर गुरुनाथ कुलकर्णी जे आहे ते कुंजविहारी. ठीक आहे, कुंजविहारी असं त्यांचं टोपण नाव आहे. हेमंत देसाई बाबू मोशाय. ठीक आहे. त्यानंतर होनाजी शेलारखाने बाळा कारंजकर यांना होनाजी बाळ, होनाजी बाळा आपण ऐकलं असेल, होनाजी बाळा हे काय त्यांचं टोपण नाव आहे. आणि पद्मजा फाटक यांना मजेत. ठीक आहे. पद्मा विष्णू गोळे यांना पद्मा नावाने आपण ओळखतो आहोत, पद्मा नावाने त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर परशुराम परशुराम गोविंद चिंचाळकर हे महाराष्ट्रीय अशा पद्धतीने लिहितात आहे. त्यानंतर पांडुरंग गोविंद शास्त्री पारखी यांचं काय आहे टोपण नाव? भावगुप्त पदम. ठीक आहे. त्यानंतर पुरुषोत्तम गोपाळ कानेकर यांचं शारदा श्रमवासी हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुरुषोत्तम मंगेश लाड हे चकोर या नावाने लिहितात. नंतर पुरुषोत्तम धाकरस फडकरी, भगवान रघुनाथ कुलकर्णी हे महत्वाचे आहे, ते बी रघुनाथ या नावाने लिहितात आहे. त्यानंतर भार रा भागवत हे सप्रस्त या नावाने लिहितात आहे. त्यानंतर भागवत वना नेमाडे हे भालचंद्र नेमाडे हा ना या नावाने लिहितात आहे. तुम्ही वाचले असेल यांची पुस्तकं, कादंबरी वगैरे. ठीक आहे. त्यानंतर भार्गव विठ्ठल वरेरकर हे काय आहे? मामा वरेरकर यांची सुद्धा खूप हे सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर भालचंद्र उर्फ गुलाबराव सीताराम सुखन सुकथनकर हे काय भालेंदू या नावाने हे करतात. त्यानंतर भास्करराव बळवंत भोपटकर हे भालाकर. ठीक आहे. बी रघुनाथ खूप महत्वाचे आहे. भालचंद्र नेमाडे, मामा वरेरकर, भावगुप्त भावगुप्त पदम, ठीक आहे, पद्मा हे सुद्धा महत्वाचे ठरणार आहे. ठीक आहे. त्यानंतर विठ्ठल जिवाजी नाडकर्णी हे शारदा श्रमवासी असे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर विठ्ठल वामन हडप हे काय आहे? केऊरकर. काय आहे? केऊरकर. त्यानंतर विनायक जनार्दन करंदीकर हे विनायक नावाने लिहितात आहे, एक मित्र. ठीक आहे. त्यानंतर विनायक नरहर भावे विनोबा, विनोबा तुम्हाला माहितीच असेल. त्यानंतर विश्वनाथ वामन बापट हे काय वसंत बापट या नावाने लिहितात, हे महत्वाचे ठरते. त्यानंतर विष्णू भिकाजी गोखले, गोखले हे विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने लिहितात आहे टोपण नाव. त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर हे काय आहे? कुसुमाग्रज नावाने ते त्यांचं टोपण नाव आहे, हे आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर विष्णू केशव पालेकर हे अप्रभूत अप्रबुद्ध या नावाने लिहितात. त्यानंतर वीरसेन आनंद कदम हे बाबा कदम तुम्ही बघितलं असेल, ऐकलं असेल, कादंबरी यांची खूप फेमस आहे, ते बाबा कदम नावाने लिहितात आहे. ठीक आहे. बाबा कदम इम्पॉर्टंट आहे, कुसुमाग्रज आहे, विष्णुबुवा ब्रह्मचारी आहे, वसंत बापट आहे, विनोबा आहे, विनायक आहे. ठीक आहे, शारदाश्रमवासी आहे. त्यानंतर स अ शुक्ल हे कुमुद नावाने लिहितात, हे महत्वाचे आहे. त्यानंतर संजीवनी रामचंद्र मराठे हे संजीवनी नावाने लिहितात आहे. त्यानंतर संत सोयराबाई काय कोण होत्या? ह्या पहिली दलित संत कवयित्री होत्या. त्यानंतर संभाजी कदम विरूपाक्ष, सखाराम अर्जुन राऊत हे सखाराम अर्जुन या नावाने लिहितात आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले आधुनिक मराठी कवितेच्या जननी जे आहेत ते आहेत. त्यानंतर सुखा सुखराम हिवलादे सुगंधा गोरे या नावाने ते लिहितात आहे. त्यानंतर महत्वाचे एक आहे सुनंदा बलरामन कुलकर्णी, ज्यांना आपण सानिया नावाने ओळखतो. टोपण नाव काय त्यांचं? सानिया आहे. ठीक आहे, हे सगळ्यांना पाठ असलं पाहिजे. सेतू माधवराव पगडी हे जे आहे कृष्णकुमार आहेत. त्यानंतर सौदागर नागनाथ गोरे हे जे यांना छोटा गंधर्व या यांचे टोपण नाव आहे. त्यानंतर बंधू माधव मोडक यांना आपण बंधू माधव या टोपण नावाने ओळखतो. त्यानंतर बळवंत जनार्दन करंदीकर यांना आपण रमाकांत नागावकर गंधर्व, एक मिनिट, हम्म ओके, छोटा गंधर्व कोण? सौदागर नागनाथ गोरे है ना, आणि इथे काय गंधर्व. त्यानंतर बहिणाबाई नथुजी चौधरी यांना बहिणाबाई म्हणून आपण ओळखतो. त्यानंतर बा व मुळे यांचं टोपण नाव काय? बाबा पदमजी. त्यानंतर बासी मरख मर्ढेकर हे निसर्गप्रेमी आहे, मराठी नवकाव्याचे हे आहे, कवितेचे जनक आहे, मकरंद नावाने त्यांना टोपण नाव आहे. त्यानंतर बालाजी तांबे ओमस्वरूप, त्यानंतर बाळ सीताराम रमेश बाळ, बाळकृष्ण अनंत भिडे बी या नावाने ते करतात, हे महत्वाचे आहे. त्यानंतर बी रघुनाथ वेगळे आणि बी वेगळं, बरं ठीक आहे. त्यानंतर बाळकृष्ण भगवंत बोरकर हे बाकीबाब. त्यानंतर बाळकृष्ण मल्हार बिडकर हे जे हंस आहे यांचं टोपण नाव. त्यानंतर ब्रह्माजी पंत ब्रह्मानंद नाझरीकर हे काय आहे? श्रीधर नाव त्यांचं टोपण असणार आहे. त्यानंतर मपा भावे मधु दारुवाला. त्यानंतर महादेव मल्हार जोशी काय स्वामी सच्चिदानंद, माणिक बंडोजी इंगळे ठाकूर हे तुकडोजी महाराज आहेत. त्यानंतर माणिक सीताराम गोळघाटे हे महत्वाचे आहे. ग्रेस यांचं नाव काय आहे? माणिक सीताराम गोळघाटे. ठीक आहे. त्यानंतर माधव त्र्यंबक पटवर्धन हे माधव जुलियन या नावांचे ते टोपण नाव आहे आणि हे सुद्धा खूप महत्वाचे ठरणार आहे. त्यानंतर माधव पंढरीनाथ शिखरे हे संजय नावाने आपलं लिहितात आहे. त्यानंतर मंगेश रामचंद्र टाकी हे श्री दादाभाई या नावाने ते लिहितात आहे, ते टा नाव त्यांचं टोपण आहे. ठीक आहे. त्यानंतर मालतीबाई विश्राम बेडेकर ह्या अ, विभावरी शिरूरकर ज्या आहेत, मुकुंद गणेश मिरजकर हे मुकुंद राय या नावाने लिहितात आहे. मीनाक्षी दादरकर लोककवी श्री मनमोहन. त्यानंतर मुकुंद टाकसाळे टाकसाळे हे आनंदी आनंद. त्यानंतर मुक्ताबाई विठ्ठल कुलकर्णी मुक्ताबाई संत जे आहेत त्या. त्यानंतर मेहबूब पठाण हे अमर शेख या नावाने लिहितात आहे. ठीक आहे. त्यानंतर मोरेश्वर रामचंद्र पराडकर हे मोरोपंत नावाने लिहितात आहे. त्यानंतर मो मोरेश्वर शंकर भडभडे यांना शशिकांत पुनर्वसू या नावाने ते लिहितात आहे. मोग रांग रांगणेकर हे धुंडीराज किंवा मंगलमूर्ती या हे त्यांचं टोपण नाव असणार आहे. त्यानंतर प्रण जोशी हे काय पुष्पदत्त हे त्यांचं टोपण नाव. त्यानंतर प्रभाकर जनार्दन दातार हे प्रभाकर जे शाहीर होते ते त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर प्रभाकर नारायण पाध्ये हे भाऊ पाध्ये म्हणून आपण त्यांना ओळखतो आहे. त्यानंतर प्रमोद नवलकर हे भटक्या नावाने आपल्याला टोपण नाव आहे त्यांचं. त्यानंतर पल प्रल्हाद केशव अत्रे हे सगळ्यांनाच माहिती आहे, केशव कुमार सगळे हे खूप प्रसिद्ध आहेत. त्यानंतर प्र प्रल्हाद वडेर रूप या नावाने ते लिहितात आहे. प्रवीण टोकेकर हे ब्रिटिश नंदी अशा टोपण नावाने ते लिहितात. त्यानंतर फोडूशास्त्री करंडे हे द्विरेफ या नावाने लिहितात. ठीक आहे. त्यानंतर लक्ष्मणराव सरदेसाई हे पराशर या नावाने लिहितात. यशवंत दिनकर पेंढारकर हे जे आहे यशवंत महाराष्ट्र कवी जे आहेत ते आपण या नावाने त्यांना ओळखतो. त्यानंतर यशवंत दत्ताजी महाडिक हे यशवंत दत्त या नावाने लिहितात. त्यानंतर रंगनाथ बोफ बोपेजी कुलकर्णी जे आहे रंगनाथ स्वामी या नावाने. रघुनाथ चंदावरकर हे रघुनाथ पंडित तुम्ही ऐकलं असेल. ठीक आहे. रमाबाई विपिन मेघावी हे पंडिता रमाबाई या नावाने त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर रा श्री जोग हे श्री निशिगंध यांचं ते टोपण नाव आहे. त्यानंतर राम गणेश गडकरी गोविंदाग्रज आपण सगळे ओळखतो त्यांना, है ना. रामचंद्र विनायक टिकेकर यांना राघवानंद धनुर्धारी या नावाने ओळखलं जातं. रघुनाथ दामोदर सबनीस यांना वसंत सबनीस अशा टोपण नावाने आपण ओळखतो. त्यानंतर रामचंद्र विष्णू गोडबोले स्वरूपानंद. त्यानंतर रामचंद्र शंकर टाकी श्रीभाई. राम रामजी गणोजी चौगुले यांना रामजी गणोजी या नावाने ते टोपण नाव आहे. रामदास समर्थ. रेव्हरंड नारायण वामन टिळक यांना जगन जगनीमित्र अशा पद्धतीने त्यांचं टोपण नाव आहे. ओके, I hope सगळ्यांना समजलं असेल. परत परत बघा आणि छान पाठांतर करा. यावर प्रश्न नक्की विचारले जातात नेट आणि सेट दोन्हीमध्ये, त्यामुळे हे महत्त्वाचे ठरते. Thank you so much. आपली जी बॅच आहे ती जुलै एक पासून सुरू होते आहे. जर का तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. Thank you.